Koli Kitchen Recipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोळंबी मसाला बनवणार आहोत. तर त्यासाठी मोठ्या साईजची मी कोळंबी घेतलेली आहे. याला सोट देखील म्हणतात. तरी अर्धा किलो घेतलेली आहे मी. आणि त्यासाठी साहित्य घेतलेत. हे 2 टोमॅटो घेतलेत बारीक चिरून, 2 कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, हे आलं लसूण मी ठेचून घेतलेलं आहे एक मोठा चमच, कोथिंबीर घेतलेली आहे अर्धी वाटी, घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे एक मोठा चमच, हळद घेतलेले आहे अर्धा चमच, तेल घेतलेले आहे 2 मोठे चमच, चवीनुसार मीठ घेतले आणि 4-5 असे कोकम घेतलेले आहेत. आता आपण पॅन ठेवलेले आहे गॅसवरती गरम करायला. त्याच्यामध्ये आपण मसाला शिजवणार आहोत. तेल घालते पहिलं, नंतर कांदा घालते. तो कांदा थोडा शिजवून घ्यायचा आहे. आता आपला कांदा शिजतोय तोपर्यंत आपण कोळंबी साफ करून घेऊया. हे पूर्ण डोकं काढायचं आहे आपल्याला. आता कोळंबीची साईज मोठी असल्यामुळे आपल्याला याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये असा धागा असते तो काढून घ्यायचा आहे आपल्याला पहिले, असे कट करून असा धागा असते तो आपल्याला काढून घ्यायचा आहे पूर्ण असा. ते साफ झालेले आहे. आता याचे आपण असे पीस करून घेणार आहोत. असे 4 तरी पीस याचे पडतील असे, कारण साईजनी मोठी आहे. तर अशा प्रकारे मी सगळी कोळंबी साफ करून घेते आणि तुकडे करून घेते. तर कांदा आपला परतलाय थोडा, त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया. चांगली परतायची आहे. आता टोमॅटो घालूया.
आता हा मसाला आपल्याला झाकण ठेवून चांगला 2 मिनटं शिजवायचा आहे. 2 मिनटं आपण झाकण ठेवून शिजवूया मसाला. 3-4 मिनटं झालेले आहेत. आपला मसाला शिजलेला आहे. कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट वगैरे चांगली शिजलेली आहे. आता आपण मसाले घालूया. हळद घालते, हा कोळी मसाला घालते आणि मीठ घालते चवीनुसार. चांगलं मिक्स करून घेते मसाला. आता आपण कोळंबी घालूया. साफ करून घेतलेले आहे, तुकडे करून घेतलेले आहे ती. ह्याच्यामध्ये कोकम घालते. आता 2 मिनटं आपण झाकण ठेवूया. पाणी वगैरे घालायचं नाही, तर कोळंबीलाच पाणी सुटेल जशी शिजेल तसं. तर 2-3 मिनटं झालेले आहेत, आपण खोलून बघूया. तर आपली कोळंबी शिजलेली आहे, पाणी सुटले आता कोळंबीला. कोळंबी शिजायला वेळ लागत नाही, लगेच होते. 4-5 मिनिटातच कोळंबी आपली शिजते. आता आपण कोथिंबीर घालूया. आता फक्त अजून 1 मिनटं झाकण देऊया. तर अजून 1-2 मिनटं झालेले आहेत. आपला कोळंबी मसाला तयार आहे आता सर्व करण्यासाठी. तर अशा प्रकारे आपला कोळंबी मसाला तयार आहे. तुम्ही देखील या पद्धतीने नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.